बघा, सात कप व पाच बशींची एकूण किंमत एक्क्याऐंशी रुपये, तसेच पाच कप व सात बशींची एकूण किंमत पंच्याहत्तर रुपये आहे, तर एक कप एक बशीची किंमत किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा कप, इथं लिहा बशी. या कपाची किंमत उदाहरणार्थ एक्स रुपये, बशीची किंमत उदाहरणार्थ वाय रुपये. गणित म्हणते सात कप आणि पाच बशीची एकूण किंमत एक्क्याऐंशी रुपये. हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं, तर सात एक्स अधिक पाच वाय बराबर एक्क्याऐंशी हे समीकरण एक तयार झालं. एका कपाची किंमत एक्स, सात कपाची किंमत सात एक्स, एका बशीची किंमत वाय, पाच बशीची किंमत पाच वाय. लक्ष द्या. तसेच पाच कप आणि सात बशीची किंमत पंच्याहत्तर, पाच कप आणि सात बशीची किंमत पंच्याहत्तर हे समीकरण दोन. करायचं काय सर लेकरांनो, समीकरण एक ला पाचने गुणा आणि समीकरण दोन ला सातने गुणा. हे कशासाठी गुणायचं, तर यातील एक पद आपल्याला सारखं करायचं म्हणून. समीकरण एक ला पाचने गुणा, पाच गुणीला सात एक्स पस्तीस एक्स अधिक पाच गुणीला पाच वाय पंचवीस वाय बराबर पाच गुणीला एक्क्याऐंशी म्हणजे पाच एक पाच, पाच आठ चाळीस. समीकरण तिसरं नवीन मिळालं. समीकरण दोन ला सातने गुणा, सात गुणीला पाच एक्स पस्तीस एक्स अधिक चिन्ह सात गुणीला सात वाय एकोणपन्नास वाय, सात गुणीला पंच्याहत्तर, साता पाचा पस्तीस, तीन साती साती एकोणपन्नास आणि तीन बावन्न, हे समीकरण चार मिळाले. ओके, आता पस्तीस एक्स आणि पस्तीस एक्स हे एक पद सारखं झालं, लक्षात घ्या. आता समीकरण चार वजा समीकरण तीन. अर्थात समीकरण चार मधून समीकरण तीन वजा करा. लक्ष द्या, समीकरण चार आहे लेकरांनो पस्तीस एक्स पस्तीस एक्स अधिक एकोणपन्नास वाय बराबर पाचशे पंचवीस हे समीकरण चार. समीकरण तीन पस्तीस एक्स अधिक चिन्ह पंचवीस वाय बराबर चारशे पाच हे समीकरण तीन. यांची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. आता हे दोन पद सारखे, एक पद अधिक एक पद वजा, तेव्हा पद जर सारखे असतात तर दोन्ही पदांचा लोप. एक संख्या अधिक एक संख्या वजा असते तेव्हा दोन्ही संख्या जर सारख्या असतील तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. लक्ष द्या, आता इथे एकोणपन्नास वजा पंचवीस म्हणजे चोवीस वाय, ही वजाबाकी एकशे वीस. आता वायला एक टकरा, एकशे वीस कड जाताना चोवीस भागीला आणि हा भाग पाच न जातो. याचा अर्थ या बशीची किंमत मिळाली किती हो, पाच रुपये. ओके, मात्र कपाची किंमत काढायची म्हणून समीकरण एक मध्ये वाटल्यास लिहून देतो, समीकरण एक मध्ये वाय ची किंमत ठेवा. ओके, समीकरण एक आहे सात एक्स अधिक पाच वाय बराबर एक्क्याऐंशी. सात एक्स अधिक पाच गुणीला वायच्या ठिकाणी ह्या वायची किंमत पाच बराबर एक्क्याऐंशी. सात एक्स अधिक हा गुणाकार पाचा पाचा पंचवीस एक्क्याऐंशी. समोर लेकरांनो लक्ष द्या, सात एक्स एकटे करा, एक्क्याऐंशी कडे जाताना पंचवीस वजा स्वरूपात. लक्ष द्या, आता ही वजाबाकी सात एक्स बराबर अकरातून पाच गेले सहा, देऊन टाका, आठातून तीन गेले पाच. गणिताला इकडं वळतं करा, सात एक्स बराबर छप्पन आलं. सात एक्स बराबर छप्पन, एक्स ला एकटं करा, छप्पन कड जाताना सात भागीला एक्स बराबर हा आठ न गेलेला भाग, म्हणजे या कपाची सुद्धा किंमत मिळाली आठ रुपये. कपाची किंमत आठ रुपये, बशीची किंमत पाच रुपये. एक कप आणि एक बशीची किंमत, एक कप अधिक एक बशी. कपाची किंमत आहे आठ रुपये, बशीची किंमत आहे पाच रुपये आणि ह्या दोघांची बेरीज किती? तेरा रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. टेबल खुर्ची, पुस्तक वही तसेच कप बशी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.